उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा परिषद रत्नागिरी लवकरच आपल्या सेवेत घेऊन येत आहोत हाऊसबोट पर्यटन प्रकल्प आणि टुरिस्ट बस प्रकल्प. हाऊसबोटमधून करता येणार जयगड खाडी, सैतवाडी रायभातगाव सफर आणि दाभोळ खाडी, मालदोली, परचुरी, फरारे, वेलदूर, दाभोळ सफर. अत्याधुनिक स्वरूपातील वातानुकूलित बेडरूम, संलग्न शौचालय, स्नानगृह, डायनिंग हॉल, फिशिंग सुविधा, अप्पर डेक म्युझिक सिस्टीम, नैसर्गिक साधनसंपत्ती सफर, शाकाहारी मांसाहारी नाश्ता आणि जेवणाची सोय, मागणीनुसार पारंपरिक पदार्थ, सूर्योदय आणि सूर्यास्ताचे दर्शन, स्पीडबोट सुविधा, स्पीडबोट सफर आणि टुरिस्ट बसमधून करा रत्नागिरी दर्शन, दापोली दर्शन आणि संगमेश्वर दर्शन. हाऊसबोट पर्यटन प्रकल्प आणि टुरिस्ट बस प्रकल्प लवकरच घेऊन येत आहोत आपल्या सेवेत.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुरुड समुद्रकिनारी डोक्यावरती नारळ पडून एकाचा दुर्दैवी मृत्यू. डोक्यावर नारळ पडून इसम जागीच ठार. घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर. मनोज जरांगे पाटील यांचे वादग्रस्त विधान चर्चेत. वादग्रस्त विधानाच्या विरोधात वंजारी समाज एकवटला. जरांगे पाटील यांच्याबद्दल प्रचंड असंतोषाची भावना. बोरिवलीमधून आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या सत्याऐंशी ग्रॅम हेरॉईन ड्रग्जसह आरोपीला अटक. बोरिवली पोलिसांचा अधिक तपास सुरू. आणि नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याचा दर सोळा हजार रुपये. कोकणातून दाखल झाली पहिली केशर आंब्याची पेटी. आंब्याचे रसिक आणि खवय्यांमध्ये उत्सुकता वाढली. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगडमधील मुरुड समुद्रकिनारी शहाळे खरेदी करण्यासाठी गेलेल्या राजपुरी गावातील एका अठ्ठेचाळीस वर्षीय इसमाच्या डोक्यावर नारळ पडून जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जयेश पांडुरंग गीते असे या नारळ पडून मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. राजपुरी येथील शिवमंदिरामध्ये अभिषेक पूजेसाठी शहाळे खरेदी करण्यासाठी जयेश गीते हे जात असताना अचानक त्यांच्या डोक्यावरती नारळ पडला आणि त्यांचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना काल सायंकाळी घडली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आला आहे.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले आहे. त्याविरोधात वंजारी समाज बांधवांच्या मनात मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल प्रचंड असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी वंजारी समाज एकवटला आहे. या वक्तव्याविरोधात वंजारी समाजाने आंदोलन केले, तसेच कळंबोली पोलीस ठाण्यात निवेदन देखील दिले आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती गुण्या गोविंदाने नांदत होत्या, मात्र गेल्या वर्षीपासून मनोज जरांगे पाटील यांनी या महाराष्ट्राच्या एकतेला गालबोट लावले आहे असे वक्तव्य आंदोलनकर्त्यांनी केले आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद व्हावा व त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी तमाम वंजारी समाजाने केलेली आहे.
पहिलं प्रथम तर आम्हाला त्या जरांगे पाटलाचा निषेध करायचा आहे, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने अठरा पगड जातीचा समाज नांदतोय. आजपर्यंत असं कधी होत नव्हतं, परंतु ह्या वर्षभरामध्ये जरांगे पाटलांनी जे जातीत विष पसरवलं आहे त्याचा आम्ही प्रथम निषेध करतो. आणि त्यांची मजल तर इथपर्यंत गेली की दोन मंत्री आमच्या समाजाचे बीड जिल्ह्यात झाले आणि यांच्या पोटात मळमळ व्हायला लागली आणि ह्या मळमळीतून त्यांनी वंजारी समाजाला घरात घुसून मारू, यांचे मंत्रिपद काढू, यांना रस्त्यावर फिरू देणार अशी जी भाषा केलेली आहे, या भाषेच्या विरोधात आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या समाजाला जर हे घरात घुसून मारण्याची भाषा करत असतील तर आम्हीही बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनुसार आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देऊ. फक्त ही इशारा म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत खांब येथे आज बहुमताने सौभाग्यवती सुरेखा जितेश पारठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गेले कित्येक वर्ष ह्या ग्रामपंचायतीवरती खासदार सुनील तटकरे, मंत्री तथा आमदार आदिती तटकरे तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा कायम आहे आणि तो तसाच कायम राहील असा विश्वास तेथील ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. त्याचप्रमाणे नवनिर्वाचित सरपंच सौ सुरेखा जितेश पारठे यांनी जनतेचे प्रश्न सोडवून त्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन असा विश्वास व्यक्त केला आहे.
ग्रुप ग्रामपंचायत खांब येथे माझी आज सरपंचपदी निवड झाली आहे. मा आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय नामदार आदितीताई तटकरे, आदरणीय अम, अनिकेतभाई तटकरे विधानसभा परिषद आमदार यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनानुसार आमचे आदरणीय ज्येष्ठ कार्यकर्ते रामचंद्रजी चितळकर काका तसेच थिटे काका, मनोज दादा शिर्के आणि महेंद्र दादा पोटफोडे यांच्या मार्गदर्शन यांच्या सहकार्यातून मला हा आज सरपंच पदाचा मान मिळाला आहे. तसंच जन महिलांसाठी मी सतत बचत गटाच्या कार्यातून विविध प्रकारे काम करण्याचा आणि त्यांच्या जवळीक साधण्याचा आणि त्यांच्या विषयी असलेला प्रेम आणि आदर या भावनेने मी या पदाचा मान मला आज मिळाला, याचा मला फार आनंद होतोय. आणि या पदाला मी म्हणजे प्रत्येक जनतेला जेवढं मला न्याय देता येईल मी तेवढं त्यांच्यापर्यंत त्यांचं काम पोहोचण्याचा प्रयत्न करेन.
नियोजित पद्धतीने याला दोन हजार वीसमध्ये जी ग्रामपंचायत झाली त्या ग्रामपंचायतीमध्ये एकत्र आम्ही कार्यकर्त्यांनी बसून जे प्रत्येकाला चार महिला असल्यामुळे प्रत्येकाला एक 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 वर्ष दीड दीड वर्ष देण्याचा आम्ही मानस ठरवला. त्याप्रमाणे आज सुरेखा पाटील यांना बसवलेला आहे. ही ग्रामपंचायत तटकरे साहेबांच्या आधिपत्याखाली गेली पंचवीस वर्षे निर्विवाद आम्ही ही ग्रामपंचायत जिंकलेली आहे आणि साहेबांच्या विकासाला साथ देत ग्रामस्थांनी देखील चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात आणि अशाच पद्धतीने या ग्रामपंचायतीला प्रत्येकाला न्याय देण्याचं काम निर्विवादपणे न वाद न होता त्याप्रमाणे पार पडलेलं आहे. आणि सुरेखा पाटील यांना शेवटचं का होईना जे आहे ते आम्ही पद देण्याचं निश्चित जे केलेलं आहे आणि आज त्या विराजमान झालेले आहेत.
मुंबईच्या बोरिवली पोलिसांनी आठ लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या सत्याऐंशी ग्रॅम हेरॉईन ड्रग्जसह एका आरोपीला अटक केली आहे. परवेज आलम कासिम अन्सारी असे आरोपीचे नाव आहे, जो नालासोपारा येथील रहिवासी असून त्याचे मूळ गाव हरिद्वार उत्तराखंड आहे. बोरिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाच जानेवारी रोजी रात्री सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील जायभोय यांनी विशेष कारवाई केली होती, ज्यामध्ये बोरिवली पश्चिमेकडील सुधीर फडके यांना पुलाखाली एक संशयित व्यक्ती दिसली. त्याची झडती घेतली असता त्या व्यक्तीकडून सत्याऐंशी ग्राम हेरॉईन ड्रग्ज जप्त करण्यात आले, ज्याची किंमत आठ लाख सत्तर हजार रुपये आहे. आरोपीने अंमली पदार्थ कोठून आणले होते आणि तो कोणाला विकणार होता याचा तपास बोरिवली पोलीस करत आहेत. तसेच यात किती लोकांचा सहभाग आहे याचा देखील तपास पोलीस करत आहेत.
माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त बोरिवली विभाग श्री जायभाये सर यांच्या आदेशानुसार आमच्या गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी पाच तारखेच्या रात्री अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवण्याकरता गस्त करीत असताना त्यांना माहिती मिळाली की सुधीर फडके ब्रिजच्या खाली एक इसम अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी पोलीस उपनिरीक्षक निंबाळकर यांना माहिती मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक Kale, P S I Indrajit Patil व स्टाफ यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी जाऊन खात्री केली. छापा टाकला असता एक इसम संशयास्पद हालचालीत मिळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याचे नाव परवेज कासम अली हे नाव असून त्याची अंगझडती पंचासमक्ष घेतली असता त्याचे ताब्यामध्ये सत्याऐंशी ग्रॅम हेरॉईन किमती आठ लाख सत्तर हजार रुपयाचे मिळून आले. त्याच्यावर कायदेशीर अंमली पदार्थ कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून न्यायालयात हजर केला असता त्याला आठ जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.
सर, हा आरोपी नेमकं कोणाकोणाला ड्रग्ज पुरवायचा किंवा काय याच्या आधी पण त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत का?
या आरोपीवरती एक पूर्वी गुन्हा दाखल आहे. मोहम्मद आलम हा उत्तराखंड हरिद्वार येथील माणूस आहे. त्याच्याकडून तो हेरॉईन विकत घ्यायचा आणि तो वेगवेगळ्या ठिकाणी उभा राहून लहान लहान पुड्या बनवून तो विकत असे.
हा सर, विद्यार्थ्यांना कोणाला असं हा ड्रग्ज पुरवायचा का? विद्यार्थ्यांना किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा
रात्रीच्या वेळी हा असं एकांत ठिकाण बघून त्या ठिकाणी काही ठरलेल्या लोकां लोकांना तो पुरवायचा ड्रग्ज.
त्याच्यासोबत अजून कोणी आरोपी असे सामील आहे किंवा?
त्याच्यात आणखी सामील आहे. आठ तारखेपर्यंत रिमांड आहे, तपास चालू आहे आमचा. बाकी दोन आरोपी त्याच्यासोबत आणखी सामील आहेत, त्यांचाही शोध सुरू आहे.
संगमेश्वर पोलीस ठाण्याच्या मैदानात रायझिंग डेज निमित्त कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या लाल मातीतील कबड्डी खेळातील कसब दाखवून अफलातून पकडी टाकून डाव्या उजव्या बाजूच्या कोपऱ्यातून वेळीच जोरदार कव्हर देऊन क्षणाक्षणाला श्वास रोखून धरणारा खेळ संगमेश्वर मधील खेळाडूंनी पोलीस मैदानात दाखवून दिलाय. हा खेळातील थरार दाखवून तेथील प्रेक्षकांची खेळाडूंनी मन जिंकली. संपूर्ण स्पर्धेत तालुक्यातील सर्व संघांनी खेळाचा दम दाखवून दिला. या स्पर्धेत दहा संघांनी सहभाग घेतला होता. डे नाईट या कबड्डी सामन्यातून कुंभारखाणीचा जय भवानी संघ आणि यजमान संगमेश्वर पोलीस ठाण्याच्या महापुरुष संघात चुरशीची अंतिम लढत झाली. सामन्यात जय भवानी संघाने बत्तीस गुणांनी विजेते आणि महापुरुष संघाने चौदा गुण मिळवून उपविजेते पद पटकावले. सामन्याच्या सुरुवातीपासूनच स्पर्धेतील सर्वच सहभागी संघांनी विजयाची चढाओढ केली. स्पर्धेतील हार जीत महत्त्वाची न मानता संघांनी जबरी झुंज देत कबड्डी खेळाचा जोश प्रेक्षकांना दाखवून दिला. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी तालुक्यातील सर्व पोलीस पाटील, गावोगावचे ग्रामस्थ, संगमेश्वर पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला पोलीस यांच्यासह प्रेक्षक मोठ्या संख्येने हजर होते.
मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या देवगड तालुक्यातील जन्मगावी कोकण प्रेस क्लब वतीने सन्मान सोहळा संपन्न झाला. कोकण प्रेस क्लबचे देण्यात येणारे सर्व सन्मान महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी अध्यक्ष रवींद्र बेडकिहाळ, ज्येष्ठ संपादक राजाभाऊ लिमये, ज्येष्ठ साहित्यिक मराठवाडा जगदीश कदम, सुधाकर जांभेकर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महिला वाहन प्रशिक्षक छाया गांगण, समाजसेविका व महिला उद्योजिका वैदेही वणजू, शिक्षक विजय विश्वासराव यांच्यासह अनेकांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी फलटणकडून अग्निशमन दलाचे आनंद राऊत यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी पोंभुले सरपंच प्रियंका धावडे, कोकण प्रेस अध्यक्ष रुबीन मुजावर, उपसरपंच सादिक डोंगरकर सहित जिल्ह्यातून राज्यातून मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते. मराठी पत्रकार दिनानिमित्त पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्राच्या रायगड नवी मुंबई शाखेच्या वतीने पनवेलमधील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करून पदाधिकाऱ्यांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी एकशे त्र्याण्णव वर्षापूर्वी सहा जानेवारी रोजी दर्पण नावाचे मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. त्यानंतर सहा जानेवारी हा मराठी वृत्तपत्र दिन म्हणून साजरा केला जातो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे आशीर्वाद म्हणजेच पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ मंडळींचे आशीर्वाद मिळावे ही भावना बाळगून पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्राच्या रायगड नवी मुंबई शाखेच्या वतीने सदर कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी दैनिक रायगड नगरीचे संस्थापक संपादक सुनील पोद्दार, दैनिक किल्ले रायगडचे संस्थापक संपादक प्रदीप वालेकर, प्रमोद वालेकर, रायगड शिवसम्राटचे संस्थापक संपादक रत्नाकर पाटील आदी ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान यावेळी करण्यात आला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या वतीने आयोजित बावन्नाव्या आंतरविभागीय नाट्य स्पर्धेची प्राथमिक फेरी नांदेडच्या कुसुम सभागृहात पार पडली. या स्पर्धेत महाराष्ट्रातील वीस विभागातील एस टी कर्मचारी सहभागी झाले होते. यात नांदेड येथील घेण्यात आलेल्या प्राथमिक फेरी नाट्य स्पर्धेत रायगड विभागाने सादर केलेल्या पारध या नाटकाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. अरविंद लिमये लिखित पारध या दोन अंकी नाटकाचे कथानक पारधी समाजाच्या समस्या आणि जीवनशैलीवरती आधारित आहे. पारध या नाट्य प्रयोगासाठी रायगड विभागातील सव्वीस एस टी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. या नाटकाच्या दिग्दर्शनासाठी मिलिंद पाटील यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. पुरुष अभिनयासाठी परेश ठाकूर तर स्त्री अभिनयासाठी शिल्पा काकडे यांना प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आले. नेपथ्य व्यवस्थापनासाठी अलंकार गोडिवले, मंगेश सानप आणि राकेश पाटील यांनी बाजी मारली, तर संगीता सूर्यवंशी यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. नांदेडच्या या रंगमंचावरती रायगड विभागाने सादर केलेल्या नाट्यप्रयोगाने प्रेक्षकांची मने जिंकली आणि यशाचा ठसा उमटवला आहे. रायगड विभाग नियंत्रक दीपक घोडे आणि यंत्र अभियंता संदीप शिंदे यांनी विजेत्या कर्मचाऱ्यांचे विशेष अभिनंदन केले असून सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. तसेच अंतिम फेरीतील नाट्यप्रयोगासाठी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
पारधी म्हणलं नाशिवलेली बाई आहेस तू. तेव्हापासून तू त्या पारध्याच्या बाईवानी.
छत्तीसावे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस सडक सुरक्षा जीवन रक्षाचा उद्घाटन समारंभ जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्या हस्ते बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गणेश नगर कुवारबाव येथे होणार आहे. यावेळी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे, कार्यकारी अभियंता तथा सदस्य सचिव जिल्हा रस्ता सुरक्षा समिती अमोल अमोल ओटवणेकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी रस्ता सुरक्षा विषयक मोटर ट्रेनिंग स्कूलची प्रबोधन रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाच्या हंगामातील केशर आंब्याची पहिली पेटी आज वाशी येथील मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी दाखल झाली आहे. ही पेटी कोकणातील प्रसिद्ध देवगड येथून आली आहे. यामुळे आंब्याचे रसिक आणि खवय्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. पहिल्या पेटीला बाजारात उत्साहाने प्रतिसाद मिळाला असून केशर आंब्याचा दर थेट सोळा हजार रुपयांपर्यंत गेला आहे. हा दर पहिल्या हंगामातील विशेष आंब्यासाठी अपेक्षित मानला जातो आणि यामुळे आंबा प्रेमींना यंदाच्या हंगामाची मोठी आशा आहे. देवगडचा केशर आंबा त्याच्या विशिष्ट गोडसर चवीमुळे प्रसिद्ध आहे. आंब्याच्या सुरुवातीच्या हंगामातील पेटी उच्च गुणवत्तेची असल्याने तिची विक्री जास्त किमतीने होते. बाजारात अजून काही दिवसांनी मोठ्या प्रमाणात आंबे दाखल होऊ लागतील तेव्हा दरात स्थिरता येईल अशी अपेक्षा आहे. वाशी बाजार समितीत पहिली पेटी दाखल झाल्याने आंबा खरेदीसाठी खवय्यांमध्ये उत्साह आहे. आंब्याच्या हंगामाची ही सुरुवात असल्याने अनेकांना यंदा आंब्याच्या चवीनं आनंद मिळण्याची आशा आहे.
आज बहुत बड़ी खुशी की बात है कि दो हज़ार पच्चीस का आम, आम जो आम का मौसम है उसकी आज शुरुआत हुई है देवगढ़ तालुका में शकील मुल्ला करके एक नाम का प्रगतिशील शेतकरी है, उसने आज ये केसर आम मुंबई मार्केट में मुहूर्त के तौर पे आज यहाँ पर भेजा है. उसके पास ऐसी पिछले आने वाले आठ दस दिन के लिए एक पंद्रह बीस पेटी की उनके पास आवक है और वो आने वाले समय में आने वाली है. आज ये जो पेटी आई है ये अंदाजन पंद्रह से लेके सोलह सत्रह हजार रुपये तक बिकने का अंदाज है. अभी गिराक को मैंने माल उठा के दे दिया है, अभी गिराक उसके गोडाउन में जाएगा, माल खाली करेगा, पर अंदाजन ये रेट आज का नक्की हो जाएगा. और आने वाले जो इस साल का अगर अपन हंगाम की बात करें तो इस साल सीजन की जो शुरुआत है वो बहुत लेट है. पिछले साल के पिछले साल जो पिछले साल फार्मर को नब्बे दिन मिले थे मैंगो भेजने के लिए, पर इस साल वैसी सिचुएशन है ही नहीं, क्योंकि इस साल बारिश जो था वो नवंबर तक बारिश होने की वजह से इस साल आम, आम का जो मौसम है, हंगाम जो है वो लेट स्टार्ट होने वाला है. मेरे अंदाज से पंद्रह से बीस मार्च के बाद ही असली आम के हंगाम की शुरुआत हो जाएगी. तब तक कोई कोई फार्मर के पास, किसी के पास दस पेटी है, किसी के पास पंद्रह पेटी है, किसी के पास बीस पेटी है, किसी के पास सौ पेटी है. तो वो जो पेटियां है वो ये शुरुआत के तौर पे आएगी, वो फरवरी में आएगी और वो दस पंद्रह दिन के बाद उसकी थोड़े थोड़े पेटियों आने की शुरुआत हो जाएगी. देखो, पिछले साल की अगर तुलना करें तो पिछले साल फरवरी में आम का सीजन चालू हो गया था, मंडी में रोज की सौ डेढ़ सौ पेटी आने की शुरुआत हो गई थी, पर इस साल वो सिचुएशन नहीं है. इस साल जो आम का जो मौसम, जो सीजन है वो लेट स्टार्ट होने वाला है.
लेट स्टार्ट होने से उसका रेट्स के ऊपर कुछ इफेक्ट पड़ेगा क्या?
नहीं, शुरुआत शुरुआत के दौर में रेट ज़्यादातर हाई चलेंगे क्योंकि आवक कम रहने वाली है और डिमांड ज़्यादा रहती है. क्योंकि आम जब भी आता है तो लोग खुशी के मारे, बम्बई के जितने भी आम खाने वाले जो लोग हैं वो खुशी के मारे उसके लिए कुछ भी भाव देते हैं और आम खाते हैं. और दूसरा एक ऐसा है कि अभी फिलहाल जो एक नया ट्रेंड निकला है, अगर किसी को भी अपने को किसी को अगर फेवर करना है तो आजकल वो मैंगो की पेटियां जो एक डजन दो डजन की गिफ्ट बना के गिफ्ट के तौर पे किसी को दे देता है और अपना काम निकाल के ले लेता है. जैसे लोग फूलों का गुलदस्ता देते हैं, तो इस साल अभी पिछले आठ दस साल से अगर देखा जाएगा तो लोग आम देके अपना काम करवा के ले रहे हैं. तो इसके लिए आम का जो बाजार है वो स्टार्टिंग में तो महंगा ही रहेगा और जब भी पंद्रह बीस मार्च के बाद आवक बढ़ेगी तभी कुछ दामों में घटोतरी हो सकती है.
काल रात्री साडेदहाच्या सुमारास ऐरोली सेक्टर पंधरा Akshay cooperative housing society C अकरा घराच्या आत इलेक्ट्रिक शॉक सर्किटमुळे आग लागली. आगीचे प्रमाण कमी असल्या कारणाने फायर ब्रिगेडची गाडी येण्या अगोदरच सोसायटीतील नागरिकांनी व तरुण मुलांनी रेती आणि पाण्याच्या सहाय्याने आग विझवली. उर्वरित काम फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांनी केले. घरी कोणी नसल्या कारणाने सुदैवाने मोठा अनर्थ टळला. मात्र काही इलेक्ट्रिक सामान, टीव्ही, एसी, छोटे मोठे इलेक्ट्रिक सामान जळून खाक झाले आहेत.
भांडूप पोलीस ठाण्यामध्ये आग लागण्याची घटना घडली आहे. आगीत परिसरातील दोन बाईक जळाल्या आहेत. पोलीस ठाण्याच्या इमारतीच्या मागच्या बाजूस असलेल्या केबिनमध्ये ही आग लागली. त्यानंतर अग्निशामक दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी या आगीवरती नियंत्रण मिळवले. सदर घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.